नमस्कार मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग ऐंशी. मागील भागात अजो खूप मज्जा केली आम्ही. मी खूप खूप खाऊ आणलाय तुमच्यासाठी. माईंना बिलगलेली रुही पळत आप्पा जवळ आली आणि आपल्या बोबड्या बोलीत जमेल तशी सगळी मजा मस्ती सांगून चिवचिवत राहिली. आता पुढे. वेळ रात्री दहा वाजता. नंदन, संध्याकाळी सांगितलेलं लक्षात आहे ना? उद्या सकाळी पहिले त्या प्रधानाला उचल आणि आपल्या नेहमीच्या जागेवर घेऊन ये. कार्यालयात नको. हो, मी लवकरच येतो. तोपर्यंत काम झालं पाहिजे. समर फोनवर नंदनला उद्याची काम सांगत. पिकनिकवरून सगळे सुखरूप आपापल्या घरी पोहोचले तसं नेहमीच्या कामांना सुरुवात झाली होती. पिकनिक जरी असली तरी मज्जा मस्ती सोबत प्रवासाचा थकवाही येतोच. मन ताजेतवाने जरी झाले तरी शरीर मात्र थोडं मरगळलंच. त्याचा अंदाज घेऊन माईंनी घरी आलेल्या त्यांच्या चिमणी पाखरांसाठी मस्त गरमागरम जेवणाचा बेत बनवून ठेवला होताच. सगळ्यांनी एकत्र मिळून लवकरच जेवण उरकली आणि आपापल्या कामात लागले होते. नेहमीसारखी केशर माईंना सगळा वृत्तांत देत किचनमध्ये होती तर सत्या त्याच्या खोलीत. साजरी आणि रुही हॉलमध्येच पेंगळल्या होत्या तर आप्पा आणि समर नेहमीसारखे स्टडीमध्ये. समरने आप्पांच्या कानी सगळं घातलं होतं. दोन दिवस तग धरून ठेवलेला संयम घरी आल्या आल्या बाजूला सारत डोक्यात शिजत असलेले काम पार पाडायच्या तयारीत सुरुवात केली होती. वहिनी, तुझा फोन वाजतोय. हॉलमध्ये केशरचा वाजणारा मोबाईल पाहून साजरी आवाज देत. कस्तुरीचंच असणार, पोहोचल्यानंतर फोन करायला विसरली ना, म्हणून आत्ता केला असणार तिने. केशर बडबडत हात पुसत बाहेर आली आणि फोन कानाला लावला. हॅलो, हा बोल ग, आत्ता आठवण आली फोन करायची? केशर फोन उचलताच, हॅलो, कोण? कस्तुरी? रिया, तू तुझ्याकडे काय करतोय कस्तुरीचा फोन? आणि तू इतक्या रात्री घरी? कस्तुरीच्या फोनवरून रियाचा आवाज आला तशी केशर आश्चर्याने पुन्हा फोन पाहून तिच्याशी बोलत, हॅलो दिदू, तू तू लवकर ये तू. पलीकडून कस्तुरीचा जोरात रडण्याचा आवाज आला तशी केशर काळजीने फोन पाहत, कस्तुरी काय झालं? हॅलो कस्तुरी, तू रडते कशाला? हॅलो. पलीकडून काही न बोलता कस्तुरीचा रडण्याचा आवाज आला तशी ती पॅनिक होऊन जोरात आवाज देत विचार करत. केशरचा वाढलेला आवाज ऐकून माई आणि साजरी पण काळजीने तिच्या बाजूला येऊन उभ्या राहिल्या होत्या. केशर, काय झालं? हॅलो कस्तुरी, अगं काही सांगशील का? केव्हापासून नुसती रडतेय फक्त. कस्तुरी, केशर घाबरून तिला आवाज देत. काय झालं केशर? तिच्या आवाजाने समर आणि आप्पा बाहेर आले तसं तिच्याजवळ येऊन सगळ्यांना पाहत तो, अहो ही ही बघा ना, काहीही बोलत नाहीये, केव्हाची रडते नुसती, मला भीती वाटतीये. समोरून येणाऱ्या समरला पाहून डोळे पुसत ती, तू शांत हो, मी बोलू का?
हॅलो कस्तुरी, रिया, रियाकडे दे फोन. हॅलो, ऐकलं का रिया? केशर पुन्हा फोन कानाला लावत तिला सांगत. रिया, काय झालंय? तू इतक्या रात्री घरी आणि ही कस्तुरी रडते का आहे सारखी? नीट सांगशील का? सगळं ठीक आहे ना तिकडे? अगं बोल ना. रियाने फोन घेतला. केशर घाबरून एकावर एक प्रश्न विचारत. केशर, तू थांब, मी बोलतो, इकडे दे फोन. समरने तिच्या हातून फोन काढून घेतला आणि कानाला लावला. हॉस्पिटल? कोणतं हॉस्पिटल? केव्हा झालं हे? सोबत कोण आहे तुमच्या? समरने फोन कानाला लावला तसं कपाळावर आट्या पाडत विचारत. हॉस्पिटल? अहो काय झालं? कोण कोण आहे हॉस्पिटलमध्ये? अहो बोलणाऱ्या त्याला मध्येच घाबरून विचारत ती. हो सांगतो, तू शांत हो आधी. सत्या, सत्या, तिला शांत करत त्याने सत्याला आवाज दिला. केशर, मामांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय, आपल्याला निघावं लागेल लगेच. आप्पा, मी केशर. समर बोलताच होता की हॉस्पिटलचं नाव ऐकून केशर सुन्नपणे पटकन खाली सोफ्यावर कोसळली. आई हॉस्पिटलमध्ये. केशर आली तशी रडत आईला येऊन बिलगली. पुढच्या तासभरात सत्या, केशर आणि समर हॉस्पिटलला पोहोचले होते. माई आणि अप्पांनी केशरला धीर देत समजावून शांत केलं होतं. आप्पा आणि माई पण सोबत निघाले होते, पण समरने नकार देत त्यांना घरीच थांबवलं होतं. रात्रीची वेळ, त्यात सगळी परिस्थिती सध्या ठाऊक नसल्यामुळे सगळ्यांची तिथे गडबड नको म्हणून म्हणून तिघेच निघाले होते. निघताना नंदनला फोन करून सगळा अंदाज देत हॉस्पिटलला पोहोचून सगळी व्यवस्था आणि हवं ते नको पाहण्यास सांगितलं होतंच. त्यामुळे उपचारांना सुरुवात झाली होती. आल्या आल्या सत्या डॉक्टरांशी बोलून आयसीयू मध्ये गेला होता, तर समर बाहेर बसलेल्या सगळ्यांना धीर देत त्यांच्यासोबत थांबला होता. दोन दिवस सगळे बाहेर जाणार असल्यामुळे केशरने रियाला माई बाबांकडे लक्ष द्यायला सांगितलं होतं. तीही ऑफिस सुटलं की घरी एक चक्कर टाकून थोड्या वेळ बसून मग घरी जात होती. दोन दिवसासारखी आजही ती घरी आली तेव्हा कस्तुरी आलेली दिसली तशी गप्पा करण्यात तिथे थांबली असता अचानक धापा टाकत श्रीकांतराव घरी आलेले दिसले तसे सगळे त्यांना असं पाहून घाबरले होते. छातीत उडणारी कळ आणि कमी होत चाललेला त्यांचा श्वास पाहून रियाने शेजारीच मदत घेत घाईत त्यांना हॉस्पिटलला आणलं होतं. सत्या, काय झालं? सगळं ठीक आहे ना? बाबा कसे आहेत? मी पाहू शकते का त्यांना? काही वेळेत सत्याशी डॉक्टर बोलत बाहेर आला तशी केशर पळत त्यांच्याजवळ आली. वहिनी शांत हो, आता ठीक आहे ते, घाबरण्याचं काही कारण नाहीये, परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे.
थोडं बीपी शूट झालं होतं, बाकी काही नाही. सध्या त्यांना आराम करू दे. रूममध्ये शिफ्ट करतील तेव्हा भेटू शकता तुम्ही सगळे. सत्याने समरला इशारा करून बाहेर बोलवलं. सगळ्यांना जुब सगळ्यांना जुजबी माहिती देत शांत केलं आणि डॉक्टर सोबत त्याच्या केबिनमध्ये निघून गेला. मी पण येते तुमच्यासोबत. समर सत्याच्या मागे निघाला तशी केशर पण येण्याचा हट्ट करत. केशर, तू थांब, मी येतो बोलून. आता इथे जास्त गरज आहे ना तुझी. सत्याने काही अंदाज दिला नाही म्हणजे तसंच काही सिरियस कारण असणार म्हणून तिला जाणीवपूर्वक तो दूर ठेवत. नाही, मी पण येणार तुमच्यासोबत, प्लीज. ती हट्ट करत त्याच्या मागे लागली तसे दोघे केबिनमध्ये निघाले. What? Minor heart attack? दोघं केबिनमध्ये आले तसं डॉक्टर खरं कारण सांगितलं. दोघं एकमेकांना पाहून सत्या आणि डॉक्टरांना घाबरून पाहत. हो, मायनर अटॅक. वेळीच हॉस्पिटलमध्ये घेऊन आलात म्हणून थोडक्यात संकट टाळलाय, पण धोका अजून पण आहे. इथून पुढे त्यांची खूप काळजी घ्यावी लागणार आहे. त्यांना आधीच एक मोठा अपघात होऊन गेलाय. ते असं सतत मानसिक तणावाखाली राहिले तर जीवावर बेतू शकतं. So be careful, doctor माहिती देत. केशर, शांत हो. डॉक्टरांनी अंदाज सांगितला तशी केशर काळजीने. हे बघा मिसेस केशर, घाबरण्याचं काही कारण नाहीये. आता ते एकदम व्यवस्थित आहेत. आपण काळजी म्हणून त्यांच्या सगळ्या एकदा टेस्ट करून बघू. रिपोर्ट पाहून उद्या पुन्हा एकदा सगळं सविस्तर बोलूया. डॉक्टर तिघांना पाहून. डॉक्टर, तुम्हाला जी टेस्ट ट्रीटमेंट वाटेल ती देऊया. स्पेशलिस्ट बोलवायचं असेल तर तेही करूया आपण. समर, मला नाही वाटत त्याची काही गरज आहे. तसं काही वाटलंच तर कळवतो तुम्हाला. मी आलोच, मला पुढचा एक पेशंट पाहायचंय. एक्सक्यूज मी केशर, अहो हे काय होऊन बसलंय? बाबा ठीक होतील ना? त्यांना काही होणार तर नाही ना? डॉक्टरांनी पाठोपाठ सत्या बाहेर गेले तशी केशर त्याला बिलगून हमसून रडत. Keshar, don't I think negative. काही नाही होणार त्यांना, आपण सगळे आहोत ना. आणि ऐकलं का डॉक्टरनी काय म्हणाले? आता बरे आहेत ते. इथून पुढे त्यांची व्यवस्थित काळजी घेतली तर लवकरच बरे होतील ते. काळजीचं काही कारण नाहीये. तू सांभाळ स्वतःला. तू तूच अशी रडत राहिली तर बाहेर कस्तुरी आणि मामी बसलेत. तुला असं पाहून त्या अजूनच घाबरतील. समर तिची समजूत काढत. सगळे त्या प्रधानांमुळे झाले. त्याचा टेन्शन घेतलाय बाबांनी. ना ते लोक पैसे मागायला आले असते ना हे सगळं घडलं असतं. केशर रागाने बडबडत बाहेर आले तसा समरने आप्पा आणि माईंना सगळी माहिती देत त्यांची काळजी कमी केली होती. सत्या पण सारखं डॉक्टरांशी बोलून सगळं मॅनेज करत होता.
विजयाताई आणि कस्तुरी श्रीकांतरावांची अशी अवस्था पाहून तर अवसान गळून पडल्यासारख्या झाल्या होत्या. ऐनवेळी रिया घरी होती म्हणून वेळीच हॉस्पिटलमध्ये आणलं होतं आणि आता सत्या आणि समर धावून आल्यामुळे त्यांचा देखील खूपच आधार वाटत होता. नंदन पण अगदी घरच्यासारखी काळजी देखरेख करत होता. सत्याने त्यांना सरळ समजवत त्यांची थोडी काळजी कमी केली होती. रात्रीचे बारा वाजून गेले तर समर सगळ्यांना समजावून घरी जायला सांगत होता, पण कोणाचाही तिथून पाय निघत नव्हता. जोपर्यंत श्रीकांतरावांना शुद्ध येत नाही तोपर्यंत कोणाच्याही जीवात जीव येणार नव्हता. काही वेळात डॉक्टरांनी श्रीकांतरावांना रूममध्ये शिफ्ट केलं. सगळे त्यांना डिस्टर्ब न करता काळजीने पाहत होते. इंजेक्शन आणि मेडिसिनमुळे सध्या त्यांना लवकर शुद्ध येणार नव्हतीच. त्यामुळे समरने पुन्हा एकदा सगळ्यांना घरी जायची विनंती केली होती. रिया पण सगळ्यांची काळजी करत केव्हापासून तिथे ताटकळत उभी होती. खूप आग्रहानंतर फक्त केशर आणि समर तिथे थांबून बाकी सगळ्यांना सत्या आणि नंदन घरी सोडायला निघाले होते. सकाळपासून इतका आनंदात गेलेला दिवसाचा शेवट असा होईल याची कल्पना पण कुणी केली नव्हती. सगळे गेले तसं समर आणि केशर सोफ्यावर बसून श्रीकांतरावांसोबत थांबले होते. अहो तुम्ही झोपा थोडा वेळ, मी बसते. समर पण बसून राहिला तशी ती काळजीने. नको मी ठीक आहे, तू आराम कर थोडा वेळ, तुला पण त्रास होतोय ना, इकडे ये. नको मला नाही येणार झोप. तुम्ही केशर, मी आत्ताच बोलून आलोय डॉक्टरांशी, सगळं ठीक आहे, ये इकडे. श्रीकांतरावांचा हात हातात घेऊन तिथे स्टूलवर ती बसून होती तसा तो तिला आवाज देत. हम्म. त्याच्या चेहऱ्यावरची काळजी पाहून पुढे काही न बोलता ती त्याच्या बाजूला येऊन बसली. डोकं दुखतंय, कॉफी घेणार थोडी? तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत त्यांनी प्रेमाने विचारलं तशी ती नकार देत. झोप थोडा वेळ, मग मी आहे इथेच. तिला जागा देत तो उठायला लागला तसा तिने त्याचा हात पकडून पुन्हा त्याला खाली बसवलं आणि त्याच्या मांडीवर डोकं ठेवून त्याचा हात हातात घट्ट पकडून ठेवला. तिच्या तिच्या हातात केस फिरवून तोही तिथेच मागे डोकं ठेवून शांत पडून राहिला. बाबा किती घाबरवलं होतं सगळ्यांना तुम्ही, आता कसं वाटतंय? पहाटे पहाटे सिस्टरच्या आवाजाने दोघांना जाग आली होती. श्रीकांतराव शुद्धीवर यायला लागले तसं सिस्टरने डॉक्टरांना बोलावून त्यांना चेकअप केलं. बरं वाटतंय आता. तू केव्हा आलीस? आणि छोटे मालक पण? श्रीकांतराव दोघांना पाहून. तुमचे जावई आणि मुलगी कालपासून इथेच आहेत तुमच्यासोबत. तुम्हाला शुद्ध येत नाही तोपर्यंत कुठेही जाणार नाही असं बजावून सांगितलं होतं सगळ्यांना. आमच्यापेक्षा तर जास्त चकरा यांनीच मारल्या तुमच्या भोवती. डॉक्टर त्यांना चेकअप करत हसून सांगत होते.
केशर, अगं मी बरा आहे आता. हे काय डॉक्टर स्वतः सांगतायत ना. त्यांना मिठी मारून केशर रडायला लागली तसे ते तिला शांत करत. अजिबात काही बोलू नका तुम्ही. मी बोलणार नाही तुमच्याशी. खूप काही गोष्टी लपवल्या लाग लपवायला लाग लपवायला लागला आहात तुम्ही माझ्यापासून. मला सगळं समजलंय. केशर त्यांना बडबडत होती तसे ते नजर चोरत. केशर, आपण नंतर बोलू त्यावर. आता शुद्धीवर आलेत ना, त्यांना आराम करू दे. समर मागून तिला आवाज देत. मामा, कसली काळजी करू नका तुम्ही. स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या आता. सगळ्यांना खूप काळजी वाटत होती कालपासून तुमची. केशर, मी घरी सगळ्यांना कळवून येतो. दोघांना सोडून समर डॉक्टर सोबत बाहेर निघाला आणि पुन्हा एकदा सगळी चौकशी करून घरी आणि कस्तुरीला फोन करून कळवलं. विजयाताईंना अशीही झोप लागली नव्हतीच. त्यांनीही फोनची वाट पाहत बसल्याच होत्या. सगळं सुखरूप असल्याचं कळलं तसं देवापाशी दिवा लावून चहा नाश्ता घेऊन पहाटेच कस्तुरीसोबत हॉस्पिटलला यायला निघाल्या होत्या. विजयाताई आणि कस्तुरी आल्या तसं पुन्हा एकदा श्रीकांतरावांना प्रेमळ वरडा पडला होता. डॉक्टरांनी त्यांना आराम करू द्या म्हणून बजावलं तसे सगळे बाहेर निघून आले होते. विजयाताईंनी केशर आणि समरला घरी जाऊन थोडा आराम करून यायला सांगितलं तसे दोघे चहा घेऊन दोघींच्या सोबतीला नंदनला बोलावून घेत दोघे निघाले होते. काय म्हणतोय पेशंट, यायचं का आम्ही? दारातून आवाज आला तसे श्रीकांतराव डोळे मोठे करून आजूबाजूला पाहत. श्रीकांतरावांना मेडिसिन देणारी सिस्टर पण दाराकडे डोळे मोठे करून आवाजाच्या दिशेने पाहत होती. सोबतच सोफ्यावर बसलेले कस्तुरी आणि विजयाताई पण जागच्या उठून उभ्या राहिला. अकरा वाजता व्हिजिटिंग अवर्स पुन्हा सुरू झाले तसे श्रीकांतरावांना भेटायला आप्पा, माई, शांताक्का, राज, सिमरन, केशर, समर, सत्या, मोक्षदा, प्रभास, मनाली आणि अनय असे सगळे दारात उभे होते. मंत्री त्यांच्या माणसांसोबत हॉस्पिटलमध्ये आलेले समजताच सगळे कुतूहलाने त्यांना पाहायला जमले होते. शिवाय रात्रीच्या आणि पहाटेच्या वेळी फारशी गर्दी नसल्यामुळे समरला पण सगळे आत्ताच पाहत होते. प्रभास पण खाकी वर्दीत आत आला होता तसे सगळे एकेकाला निरखून पाहत होते. एका पेशंटला पाहायला इतके नातेवाईक पाहून जणू पूर्ण गाव सोबत घेऊन आलेत की काय असाच फील येत होता. साहेब तुम्ही या ना. अहो विचारताय काय? श्रीकांतराव त्यांना पाहून घाईत उठून बसत. कारखानीस, अरे असू दे, आराम कर तू. उठणाऱ्या श्रीकांतरावांना पाहून आप्पा, श्रीकांत आता कसं वाटतंय? तब्येतीला जपावं, आता वय झालंय. शांताक्का समोर येऊन चौकशी करत. त्यांच्या पाठोपाठ माई, राज, मनाली आणि प्रभास अशी सगळ्यांनी त्यांची आपुलकीने चौकशी केली. सुंदर फुलांचे बुके आणि इतक्या प्रेमळ आपुलकीने अर्धा आजार तर चुटकीत बरा झाल्यासारखा वाटला होता वाटत होता. कारखानीस, शरीराच्या आजारावर औषधाने उपचार करता येतात, पण मनाच्या आजारावर उपचार होणे म्हणजे वेळच्या वेळी सावध संवाद साधून योग्य तो मार्ग काढणे. गोष्टी मनात ठेवून त्यावर उपाय मिळत नसतो, तर कुणाशी त्या शेअर केल्या की उपाय पण मिळतो आणि मनावरचा भार पण कमी होतो. आता आपलं वय नाही जास्त टेन्शन आणि दगदग करण्याचं. तेव्हा काही गोष्टी तत्वात बसत नसल्या तरी ते शरीर धर्म पाहता त्याच्या योग्य वेळी विचार झालेला चांगला. तुला समजतं ना मला काय म्हणायचंय? आप्पा खोड्यात जरी बोलत असले तरी श्रीकांतरावांना ते चांगलंच समजलं होतं. हो साहेब. चला, थोडक्यात संकट टाळला, पण आता इथून पुढे तरी काळजी घ्या. काही दिवस कारखान्यातून सुट्टी घ्या आणि पुरेपूर आराम करा. नाहीतर एक काम का नाही करत? सुनबाई, आम्ही पुढच्या महिन्यात कोकणात निघ निघालोय आमच्या सासरच्या पाहुणचार घ्यायला. सोबत यांना पण घेऊन जातो. चार दिवस तेवढंच हवा पलट. काय म्हणताय माई साहेब? आप्पा, हो हो, चला की आपण सगळेच जाऊया. चार दिवस राहून येऊ. मुलांची पिकनिक झाली, आता सिनियर सिटीजन जाऊया सगळे. माई पण हसून आग्रह करत. नको नको माई साहेब, तुम्ही सगळ्यांनी आपुलकीने विचारपूस केली यातच सगळं आलं बघा. मला तर आत्ताच एकदम ठणठणीत बरं झाल्यासारखं वाटतंय. तुम्ही सगळे धावत पळत इथे आलात, माझी चौकशी केली, पाहून खूप बरं वाटतंय. छोटे मालक तर रात्रीपासून इथेच आहेत, डॉक्टर साहेब पण होतेच, अक्कासाहेब, सगळी मित्रमंडळी. श्रीकांतराव भारावून सगळ्यांना पाहत. आमच्या सुनबाईंना याचं श्रेय द्या. यांच्या माईसाहेबांचा वारसा जपतायत त्या पण माणसांना धरून ठेवण्याचा. आप्पा कौतुकाने केशरला पाहत. आप्पांनी कौतुक केलं तसे श्रीकांतराव आणि विजयाताई समाधानाने एकमेकांना पाहत. मामा चला मी निघतो, मला थोडं काम आहे. तुम्ही आराम करा. आज डॉक्टर काही टेस्ट करणार आहेत, त्याचे रिपोर्ट येतील संध्याकाळी, मग ठरवतील केव्हा सोडायचं. सत्या आहेच इथे, काही लागलं तर. समर श्रीकांतरावांची परमिशन घेत. म्हणजे आज इथेच राहावं लागणार का? श्रीकांतराव आट्या पाडून विचारत. हो, इथेच राहायचं आजचा दिवस. काय मी ते डॉक्टरांना सांगणार आहे. पुढचे आठ दिवस त्यांना डिस्चार्ज देऊ नका. घरी तुम्ही किती आराम करता हे आम्हा सगळ्यांना माहिती आहे. दुसऱ्या दिवशी लगेच कारखाना गाठाल, त्याशिवाय तुम्हाला करमणारच नाही हो. केशर त्यांना रागावत. नाही नाही, आठ दिवस नको छोटे मालक. अहो तुम्ही सांगा डॉक्टरांना, आता बरं आहे मी. आज संध्याकाळी जमलं तर घरी सोडा म्हणा. मी घेतो सगळी काळजी. श्रीकांतराव विनंती करत. अजिबात नाही, तुम्ही काहीही बोलू नका आता, गप बसा. आराम करायचं फक्त. डॉक्टर सांगितले तेव्हा जायचं घरी. केशर समरला पाहून त्यांना पुन्हा रागावत. मामा तुम्ही धर्मसंकटात नका टाकू मला, नाही तर तुमच्यासोबत इथे मला पण वरडा पडेल. समर नजर रोखून पाहणाऱ्या केशरला पाहत. हो ना, बिचाऱ्याला बाहेर झोपावं लागेल आज. सत्या मध्येच पुटपुटला. सत्या? केशर ओशाळून सगळ्यांना पाहून त्याला वरडले तसे सगळे हसायला लागले. नंदन, काय अपडेट? समर कार्यालयात आला तसा कामाला सुरुवात करत. तुम्ही सांगितलेलं झालंय सगळं. आज संध्याकाळपर्यंत पेपर हातात असतील. अजून एक बातमी कळली समर भाऊ. नंदन हात बांधून समोर उभा सगळ्या कामाची माहिती देत होता. तसा खुर्चीत बसलेला समर त्याची नवीन मिळालेली माहिती ऐकण्यासाठी डोळे उघडून त्याला पुढे बोलायला इशारा करत, दोन दिवसांनी घरात एंगेजमेंटचा कार्यक्रम आहे. सगळे त्याच्याच तयारीत लागलेत. कामातून पण सुट्टी घेतलीये दोघांनी. नंदन इशारा मिळताच माहिती दिली. एंगेजमेंट, गुड. आपल्याकडून मानाचा बुके तर पोहोचलाच पाहिजे मग. लागा तयारीला. समर कपाळावर बोट प्रेस करत. जी बाहू. दिवसभर श्रीकांतरावांच्या सगळ्या टेस्ट आणि चेकअप पूर्ण झाल्या होत्या. संध्याकाळी रिपोर्ट पण आले होते. बीपी थोडं वर खाली होता. बाकी सगळं स्टेबल दिसत होतं. सत्याने रिपोर्ट पाहत सगळ्यांना काळजीचं काही कारण नसल्याचं सांगितलं तसे सगळे सुखावले होते. रिपोर्ट नॉर्मल आहे. तसे श्रीकांतराव घरी जायचा तगाद लावून बसले होते. डॉक्टरांनी पण तो एक दिवस आराम म्हणून हॉस्पिटलला ठेवून दुसऱ्या दिवशी घरी जायची परवानगी दिली होती. रात्री हॉस्पिटलला विजयाताई थांबत आग्रहाने केशर आणि समरला आरामासाठी घरी पाठवून दिलं होतं. तसे सकाळी सकाळी दोघे डिस्चार्जची फॉर्मॅलिटी पूर्ण करायला लवकरच पोहोचले होते. सगळे रिपोर्ट, मेडिसिन, पथ्य पाणी सगळं काही एकदा पुन्हा कन्फर्म करून घरी आले होते. केशर पण काही दिवस बाबांसोबत राहायचं सांगत वाईलाच थांबली होती. विजयाताई व्यवस्थित त्यांचं पथ्यपाणी पाहत होत्या तर केशर मेडिसिन आणि बाकी सगळं. समर सत्या अधूनमधून चक्कर टाकत चौकशी करत होते तर माही फोनवर. केशरची चौकट तर सकाळ संध्याकाळ हजर होतीच. दोन दिवस एकदम हसत बोलत निघून गेले होते. शिवाय सगळेच आजूबाजूला होते म्हणून श्रीकांतराव पण सगळं टेन्शन विसरून थोडे रिलॅक्स झाले होते. केशर, उद्या सकाळी आपल्याला एका कार्यक्रमाला जायचं, तयार राहा. मी घ्यायला येतो सकाळी. संध्याकाळी कार्यालयातून घरी जायचं जायला निघालेला समर वाईला श्रीकांतरावांना भेटून बाहेर आला तसा केशरला सांगत, कार्यक्रम कोणता, कुठे जाणं गरजेचं आहे का? केशर गोंधळून, हो, खूप गरजेचं आहे. दोन दिवस मामा ठीक व्हायची वाट पाहत होतो मी. स्टेबल आहेत तर उशीर नको करायला. तू तयार राहा, मी येतो घ्यायला. सगळं उद्या भेटल्यावर सांगतो. समर तिचा चेहरा पाहून, हम्म, ठीक आहे, जाऊया. तिने जास्त प्रश्न न विचारता होकार दिला तसा तो तिचा निरोप घेऊन निघाला होता. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तुम्हाला या मागील भाग पाहायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता. याच्यावरती लिंक दिलेले आहे आणि तुम्ही ते मागचे व्हिडिओ पाहू शकता. तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मंडळी.